त्या ठिकाणी आपण बोललो का आजचा प्रवेश पिंपळगावकरांची इच्छा जनतेच्या मनामध्ये ज्या अपेक्षा होत्या मला रामराव अण्णांचा त्या ठिकाणी निरोप होता कांताचा निरोप होता साहेबराव अण्णा असतील राहुल बनकर असेल सर्वांचे जे निरोप त्या ठिकाणी यायचे आणि त्या परिस्थितीमध्ये गावातील जनतेचा नेता असल्यानंतर आणि गावाच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी एकत्र झालं पाहिजे नाना असेल तात्या असेल आम्ही असो तसं नाही तर सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी विश्वासराव बन आहे दिलीप नानाई संजू दादा सोमनाथ दाद्या मोरेसर साहेब काका सर्वच किंवा या गावातील सर्व व्यापारी असतील सर्व अल्पसंख्याक समाज असेल सर्व जाती धर्मा बरोबर घेऊन या गावाच्या विकासासाठी आपल्याला त्या ठिकाणी एकत्र यायचं आहे महा मोठा हा लहान असं कधीच न करता आपण गाव असेल तालुका असेल जिल्हा असेल निश्चित राज्यामध्ये अतिशय चांगले संबंध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तर आहेतच सर्व पक्षाचे असे चांगले संबंध गेल्या वीस पंचवीस वर्षापासून झाले आणि त्याचाच परिभाव या तालुक्यातील जे प्रश्न असतील जिल्ह्यातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपल्याला उपयोग झाला पण आताच त्या ठिकाणी पेपरला बघितलं असेल का नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक गेल्या भाड़ हो एक दीड वर्षापासून आपण ती बँक सुरू राहावी त्यासाठी भाग भांडवल म्हणून सहाशे बहात्तर कोटी रुपये त्या ठिकाणी लागणार होते ते कालच कॅबिनेटला त्या ठिकाणी मंजूर करून ती बँक सुट्टी देण्यासाठी अर्थमंत्री अजितदादा असतील या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील किंवा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील सर्वांनी मनाचा मोठेपणा देऊन त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला हे सर्व बोलत असताना जसं तात्यांनी त्या ठिकाणी राऊडीच्या जवळचे स्नेही अण्णा आपा बाई असताना तेव्हा बसूनच राव लबडे जे मास्टर म्हणून आपण या गावात ओळखलं जात मी लहान असताना त्यांच्या हाताखाली त्या ठिकाणी काम करू त्यांचं सुद्धा निधन त्या ठिकाणी झालं त्यांना सुद्धा विनम्र असं अभिवादन त्या ठिकाणी करतो आणि आपण पुढे जात असताना सर्व कार्यकर्त्यांची खूप मोठी जबाबदारी आहे जसं आता सांगितलं की एक एक मत अतिशय महत्वाचं असत आता सर्वांनाच त्या ठिकाणी काही उमेदवार मिळणार नाहीत पंचवीस जण त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून जातील एक नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी जाणार आहेत पण कोणीतरी पंचवीस जणांना एक नगर सव्वीस जणांना त्या ठिकाणी थांबावं लागेल त्यामुळे ज्यांना ज्यांना उमेदवारी त्या ठिकाणी देतील त्यांचं प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे ज्यांना उमेदवार मिळणार नाही ते कुठे कमी आहे समजता समजता नये त्यांना भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी संधी उपलब्ध होईल त्या ठिकाणी कशी संधी देता येईल करणार आहोत आपण सर्वांनी हातात घालून या गावाचा चेहरा मोहरा बदली करण्यासाठी त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे आज ग्रामपालिकेची नगर परिषद त्या ठिकाणी झाली दोन तीन प्रश्न ठिकाणी सोडून ठेवले का या, या गावाला मोठी बिल्डिंग होण्यासाठी नगर परिषदेच्या आपण त्या ठिकाणी जागा डी कडनं मोठी जागा त्याच ठिकाणी अठरा कोणती जागा जवळ दोन अडीच वर्ष त्याचा करून ती ग्रामपंचायत नावावर त्या ठिकाणी झालेली चांगली बिल्डिंग आणि जवळजवळ आता नगर परिषदेला वर्गात असलेल्या त्या बिल्डिंगसाठी दहा कोटी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो अशी भव्य दिव्य देतनी वासु ने बांग त्या ठिकाणी आपल्याला बांधकाळी त्या संदर्भ खूप दिवसापासूनचा शिवशृतीचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित होता छत्रपती शिवाजी महाराजचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं तालुक्यामध्ये त्या ठिकाणी झाली जागा पण या ठिकाणी बघितली मागच्या ग्रामपंचायतीच्या काळात ठराव दिला नंतर ठराव दिला तरुण त्या ठिकाणी पोलिस स्टेशननी काही जागा मागितली त्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून आजीदादांनी तशा प्रकारचे निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यानंतर त्या जागेचे ऑर्डर आपल्याला शिवसृष्टीचे पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी झालेले आहे तिच्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे टेंडर पण झालेला आहे या गावाला साधन शोभल असा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ विश्व पुतळा निश्चित त्या ठिकाणी होईल अशा अनेक गोष्टी असतील गार्डनचा प्रश्न या ठिकाणी सांगत होते रस्ते असतील गटारी असतील पाणी योजना असतील त्या गावाचा चेहरा मोरा बदली करण्यासाठी निश्चित ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आता क्रीडा संकुलाचं सुद्धा काम त्या ठिकाणी युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू आहे जवळजवळ आपण त्या ठिकाणी अडीच हेक्टर जागा त्या ठिकाणी क्रीडा संकुलातल्या तीन कोटी रुपयांचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे अजूनही दहा कोटी रुपयाच्या निधीची त्या ठिकाणी गरज आहे अशा पद्धतीने जॉगिंग ट्रॅक असतील चलंग तलाव असतील इथून एकदा जर आपण प्रस्ताव दिले नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकतो आणि सर्वांनी विकास डोळ्यासमोर ठेवूनच त्या ठिकाणी काम करायचं आहे प्रत्येक सहकारी मित्रांना वडीलधाऱ्यांना तरुण सहकार्यांनी एवढंच सांगेल आजपासून आपली सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी वाढली कारण नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोकांना अतिशय आनंद होईल दोन पाच टक्के लोकांना त्या ठिकाणी वाईटही वाटेल परंतु आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन या गावाचा चेहरा मोरा बदली करण्यासाठी त्या ठिकाणी नाना तर प्रवेश केला तात्यांना मी सकाळी फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं मी त्या ठिकाणी राहू चाललो जसं गीतेश असेल गौरव असेल त्यांचा तर आज वाढदिवस पण माझ्या गौरवचा वाढदिवस तसं आपल्याला सत्कार या ठिकाणी नी करून घेऊ आणि निश्चितच सर्वांनी विकासासाठी आतापर्यंत जे कामं केली आता ही नगर परिषद असेल पिंपळगावची असेल ओझाची असेल दोन ठिकाणी निवडणुका लागल्या नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील त्यानंतर निफाड नगरपंचायतची निवडणूक येते नाशा निवडणुकामध्ये आपण सर्वांनी जो जो सक्षम असेल त्या ठिकाणी पात्र असेल त्यांना निश्चित त्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी दिली जाते आज खास करून आपण पिंपळगावचे सर्व नागरिकांना या ठिकाणी बोलवलं आणि कुठलाही बडे जाऊ न करता कालच कै त्या ठिकाणी चर्चा झाली आज नानांनी सकाळी मिटिंग घेऊन सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माजी दादाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करायचं आणि चार वाजता आपण लगेच या ठिकाणी घेतली मी सर्वच या सहकारी मित्रांचं कार्यकर्त्यांचं ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यांना कधी मा पाठीमागत फिरून त्या ठिकाणी बघावं लागणार नाही कारण एक युवकांचा पक्ष पण दादांसारखं नेतृत्व या पक्षात लाभलेलं असल्यामुळं सकाळी सहा वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत काम करणार हा नेता आता जे की असताना उद्या त्या ठिकाणी येणार आहेत नाशिकला राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एक प्रशस्त असा जिल्हा परिषदच्या इमारतीचं उद्घाटन त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता करणार आहे अशा पद्धतीने आपल्याला निश्चित मोठ्या ठिकाणी मिळणार आहे आणि तो निधी मिळवत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्याची खूप मोठी गरज त्या ठिकाणी पडणार आहे ज्या पद्धतीने आपण आता इथं नगराध्यक्षांना एक चांगला उमेदवार सुशिक्षित उमेदवार दिला पाहिजे शिकलेला उमेदवार दिला पाहिजे ज्या नागरिकांच्या इच्छा असतात जनतेच्या अपेक्षा असतात त्या पद्धतीने आपण बसून त्या ठिकाणी ठरवलेलं त्याच पद्धतीने जे पंचवीस जण या ठिकाणी आहेत हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ या निशेनेवर जाणार असल्यामुळे हा आपला तो आपला हा परका न करता सर्वांनी हातात हात घालून त्या ठिकाणी आपण काम करणार आहे आणि या गावाचा चेहरा मोरा बदली करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी नानांनी सुद्धा त्यांचे विचार व्यक्त करत असताना बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं तर आजच्या कार्यक्रमाला तात्यांची सुद्धा खूप गरज होती सकाळी ते काही गोष्ट घडल्यामुळे त्यांना नाही त्यांच्या ठिकाणी जावं लागलं आपण सर्वजण या पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी उपस्थित राहिल्या सर्वांच्या साक्षीने हा प्रवेश या ठिकाणी झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि निफाड तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जी जी काही मदत लागणार असेल ती भविष्यात कुठे कमी पडणार नाही एवढीच गोळी आपल्या सर्वांना देतो माझ्या दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र